आजचा भाग तर कमालच आहे, म्हणजे प्युअर रोमॅन्स, वरून त्या भावनिक लहरी थेट हृदयाला स्पर्श करणाऱ्या. पेनड्राईव्हमध्ये जीवा आणि काव्याला एकत्र बघून पहिलं तर वसुंधरा आणि रमाला असं वाटतं की जीवा हा कामानिमित्त तिथे गेला होता. त्यामुळे वसुंधरा विचारत असते की काव्याचा बॉयफ्रेंड कुठे आहे? रम्या पटकन म्हणते, आई तुझ्या लक्षात आलं नाही का? आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही ना? ते बघतोय, काव्याचा बॉयफ्रेंड जीवा आहे. वसुंधराची तर बोलतीच वळते, ती गरगरत बेडवरच पडते. वसुंधरा लिटरली थिजूनच जाते, जणू कुणीतरी तिच्या श्वासावरच ब्रेक लावला. इकडे गुरुजी सांगत असतात की जे घडणार आहे त्याची सुरुवात झालेली आहे. हे ऐकून घरातल्या सगळ्यांनाच खूप टेन्शन येतं. मानिनी काकू विक्रमला सांगत असतात की मी चहाचं बघते, तुम्ही थांबाल का गुरुजींसोबत? त्यावर गुरुजी पटकन हसत म्हणतात की तो माझ्याबरोबर बसला की त्याच्या कंपनीच्या लोगोचं काम कोण करणार? हे ऐकून विक्रमला तर कमालच वाटते. ते म्हणतात की माणसाला अगदी आरपार बघू शकता तुम्ही. गुरुजी म्हणतात हो, अगदी समोरच्याच्या मनातलं सुद्धा. विक्रम, तुझा माझ्यावर विश्वास नाही हे मला माहीत आहे, पण मानिनीमुळे तू मला घरात घेतो, जा तू काम कर. गुरुजी जे काही बोलले त्यामुळे जीवा आणि काव्याला तर घामच सुटतो, कारण गुरुजींची भाकी तर नेहमीच एपिसोडचे टर्निंग पॉइंट असतो. सत्याचं डोंगर हळूहळू समोर येतोय. इकडे रम्या वसुंधराला शुद्धीवर तोंडावर पाणी मारून शुद्धीवर आणते. वसुंधरा सांगत असते की हे जे काही बघितलं ना त्यामुळे माझं डोकंच जड झालं. हे जे काही आपण बघितलं ते खरंच खरं असेल का? त्या दोघींचा सुद्धा अजून विश्वास बसलेला नसतो. रम्या म्हणते, ती सुनीता तर मामीची खूप आधीपासूनची मैत्रीण होती, तर तिने जीवाला ओळखलं नसेल का? त्यावर वसुंधरा म्हणते, हो ग, तू लगेच तिला फोन कर आणि तिला विचारून घे. दोघींची नुसती धावपळ सुरू असते. रम्या सुनीताला फोन करते, पण सुनीता काहीच ऐकून घेत नसते. ती म्हणते की मला आता तुम्हाला एंटरटेन करायचं नाही, मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं की माझ्यासाठी हा विषय संपलेला आहे. रम्याचं काहीच ऐकून न घेता वसुंधरा तिच्याकडचा फोन घेऊन तिला विचारत असते की मानिनीची बालमैत्रीण ना तुम्ही, मग तुम्ही तिच्या मुलांना ओळखत असाल ना? सुनीता म्हणते, सारखं सारखं तेच काय विचारताय तुम्ही? हो, मी त्यांना लहानपणापासून ओळखते, पार्थ आणि जीवा या दोघांना सुद्धा. मी ते जेव्हा चाळीत राहायचे ना तेव्हा भेटायला जायची. इतक्या वर्षानंतर विसर्जनाच्या वेळी पार्थची भेट झाली, पण जीवाला नाही भेटता आलं. रम्या म्हणते, कमाल आहे ना तुम्ही, मामींची इतक्या जवळची मैत्रीण आहात तरी कधीच फॅमिली फोटोजमध्ये, सोशल मीडियामध्ये कधीच जीवाला पाहिलं नाही का तुम्ही? सुनीता म्हणते, मी सोशल मीडिया वापरत नाही. मला एक सांगा, तुम्ही मला हे सगळं का विचारत आहात? वसुंधरा लाडीगोडी लावत म्हणते, सुनीताजी, जीवासारखं सुनीता सुनीता असं म्हणत होता, तर आम्हाला असं वाटलं की तुमची आणि त्याची भेट झाली असेल. पण सुनीता काहीच ऐकून न घेता डायरेक्ट फोन कट करते. प्रेक्षकांनो, वसुंधरा आणि रम्याची घाई बघितली की स्पष्ट कळतं घरातलं मिस्ट्री आता खरंच खोल जातोय. रम्याला तर खूपच आनंद झालेला असतो. ती म्हणते, तुला कळते काही, काव्याचं नशीब किती सॉलिड आहे. सुनीता नावाचा निखारा घरात आला होता, पण त्या निखाऱ्याचा चटका सुद्धा बसला नाही दिला. वसुंधरा लगेच म्हणते, घरातले हे दोन निखारे आता बाकीच्यांना चांगलेच चटके देणार आहे. आपल्या हाती जे फुटेज लागला आहे तो बॉम्ब आहे.
आणि हा बॉम्ब जर का फुटला तर काय होईल? रम्या म्हणते, जर हे फुटेज नंदिनी आणि पार्थने बघितलं तर काय अवस्था होईल त्यांची? कधी फोडायचा हा बॉम्ब? प्रेक्षकांनो, रम्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला की एकदम कळतं की तीच पुढचा स्फोट कधी करायचा याची प्लॅनिंग सुरू आहे. गुरुजी सांगत असतात की 16 डिसेंबरला धनुर्मासारंभ सुरू होत आहे. त्या दिवशी माझ्या घरी मी तुमच्यासाठी यज्ञ करीन. जीवा विचारतो की गुरुजी, नेमकं असं काय घडणार आहे? गुरुजी म्हणतात, जे घडणार आहे ते अनपेक्षित आहे. वर्षाची सुरुवात सुद्धा अनपेक्षित झाली आणि शेवट सुद्धा अनपेक्षितच होणार. पण सगळं काही तुमच्यावर आहे मुलांनो. जे अपूर्ण आहे ते पूर्ण करा. मानिनी काकू म्हणतात की त्यांना असं म्हणायचं आहे की तुमच्या मनात जे काही आहे ते आत्ता ओठांवर येऊ द्यात. गुरुजी म्हणतात, प्रेम तुम्हाला दुबळं बनवतं, पण प्रेमातच सगळं काही परत आणण्याची ताकद आहे. तुमच्या निर्णयावरच या वर्षाचं शेवट अवलंबून आहे आणि ती नव्याची सुरुवात असेल. गुरुजींच्या आवाजात आज एक वेगळीच गांभीर्य होती. जणू येणारा ट्विस्ट त्यांच्या शब्दांतून आधीच दिसत होता. नंदिनी आणि पार्थला तर काहीच कळत नसतं. जाता जाता गुरुजी सांगतात की एकमेकांच्या हाताची पकड सैल होऊ देऊ नका, नाहीतर हातातून सगळं निसटून जाईल. काव्या रूममध्ये पार्थच्या विचारात गुंग झालेली असते. चेहऱ्यावर छान स्माईल आलेली असते. तिला पार्थचे भास होत असतात. दुसरीकडे नंदिनी सुद्धा जीवाचाच विचार करत असताना तिला सुद्धा चक्क जीवाचेच भास होत असतात. पार्थ रूममध्ये आल्यानंतर काव्या पार्थला जवळ घेते आणि हे स्वप्न नसतं बरं का. दुसरीकडे नंदिनी आणि जीवा सुद्धा नकळत एकमेकांच्या खूपच जवळ येत असतात. प्रेक्षकांनो, बोललं नाही तरीही नजरा सर्व काही सांगतायत. दोन्ही जोड्या मनाने खूपच जवळ आलेल्या आहेत. सकाळी मानिनी देवासमोर हात जोडून म्हणते की जबरदस्तीने झालेल्या लग्नाचा प्रवास आता हव्या हव्याशा नात्याकडे वळतोय. पार्थ काव्यामध्ये आणि जीवा नंदिनीमध्ये गुंतत चाललेला आहे. माझ्या मुलांच्या सुखाकडे तुझं लक्ष असू दे. तितक्यातच जीवा तिथे येतो. तो म्हणतो की तुझ्यासाठी एक गंमत आणलेली आहे. त्याने मानिनी काकूंसाठी खूप सुंदर अशी साडी आणलेली असते. मानिनी काकू मस्करी करत म्हणतात की आणि काहीतरी दिसतंय मागे, ते कोणासाठी? जीवा सुद्धा खूप लाजतो. तितक्यातच पार्थ सुद्धा येतो. मानिनी काकू म्हणतात की तू काय आणलं आहेस माझ्यासाठी? माझं धाकटा बघ, माझ्यासाठी गिफ्ट घेऊन आलेला आहे. त्यालाच फक्त माझी काळजी आहे. पार्थ म्हणतो, असं कसं, माझ्या गोड आईची मला सुद्धा काळजी आहे. पार्थ मानिनी काकूंसाठी गजरा घेऊन आलेला असतो. दोघं तिथून गेल्यानंतर मानिनी काकू म्हणत असतात की विक्रम, दोन्ही मुलं सुद्धा अगदी तुमच्या पावलावर पाऊल ठेवून आहेत. जीवा रूममध्ये येऊन म्हणतो की चकाचक बाई, this is for you. माझ्या पहिल्या पगारातून मी काहीतरी आणलंय तुझ्यासाठी. जीवाने नंदिनीसाठी खूप सुंदर साडी आणलेली असते. नंदिनीला सुद्धा साडी खूप आवडते. दुसरीकडे पार्थ सुद्धा काव्याला सांगत असतो की नावाकडून नात्याकडे जाणार असं काहीतरी आहे यामध्ये. काव्य उघडून बघते तर त्यामध्ये काव्यर्थ या नावाचं सुंदर पेंडंट असतं. काय सांगू, आजच्या एपिसोडचा शेवट तर सोने पे सुहागा. दोन प्रेमकथा, दोन गिफ्ट्स आणि पुढचा मोठा ट्विस्ट वाट बघतोय. आजचा भाग कसा वाटला? जीवा काव्य आणि पार्थ नंदिनीचा पुढचं पाऊल काय असेल असं तुम्हाला वाटतं? comment मध्ये नक्की सांगा हं.